नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सात ऑक्टोबर. सात ऑक्टोबरचे आपल्याला महत्वाचे एकूण वीस प्रश्न जे आपल्याला ताकदीचे आहेत, महत्वाचे आहेत, आपल्याला ते पाहायचे आहेत. मित्रांनो, आपण स्टार्ट करूया आणि जर कोण चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा आणि सर्व मित्रांना आपल्या शेअर करा. ठीक आहे, आजचा पॉईंट आहे मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे. आज आपण जागतिक कापूस दिन म्हणून आपण साजरा करतो. जागतिक कापूस दिवस हा सात ऑक्टोबर रोजी असतो. आपण हा दिवस साजरा करतो. आजचा पहिला प्रश्न की इराणी चषक दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर उत्तर आहे मुंबई आहे. कोण आहे विजेता? कोण आहे? मुंबई आहे. तर खासियत काय की I D F C First Bank Irani Trophy म्हणून ओळखला जाणारा इराणी चषक बीसीसीआयने आयोजित केलेला वार्षिक एकांक प्रथम श्रेणी क्रिकेट सामना आहे. प्रथम श्रेणी क्रिकेट सामना आहे. थोडासा इतिहास पाहूया, काय खासियत आहे की मार्च एकोणीसशे साठ मध्ये रणजी ट्रॉफीच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक विशेष कार्यक्रम म्हणून उद्घाटन आवृत्ती केली गेली, पण बीसीसीआयने त्याला कंटिन्यू केलं. म्हणजेच काय, एकतर्फी सामना असण्याचा हेतू, परंतु एकोणीसशे बासष्ट मध्ये बीसीसीआयने तो वार्षिक सामना म्हणून स्थापित करण्याचा निर्णय घेतला आणि बासष्ट त्रेसष्ट पासून बहुतेक हंगामात खेळला गेलेला हा इराणी चषक आहे. ठीक आहे, बीसीसीआयने इराणी ट्रॉफीचे नाव आर इराणी यांच्या नावावर ठेवले, जे दीर्घकाळ अध्यक्ष आणि खजिनदार होते. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये स्थापनेपासून ते एकोणीसशे सत्तर पर्यंत त्यांच्या मृत्यूपर्यंत संस्थेतील महत्वपूर्ण व्यक्ती होते, म्हणून त्यांच्याच नावाने इराणी चषक क्रिकेटचा ठेवला गेला. लक्षात ठेवा. आणि एक नंबरचा हा गट आहे. ठीक आहे, मग सर्वाधिक वेळा उर्वरित भारत तीस वेळा जिंकलाय, मुंबई पंधरा वेळा जिंकलाय, कर्नाटक सहा वेळा जिंकलाय, दिल्ली दोन वेळा, रेल्वे दोन वेळा आणि विदर्भ किती दोन वेळा. ठीक आहे, अशी याची खासियत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, भारत जन औषधी केंद्र तीस सप्टेंबर पर्यंत किती सुरू करण्यात आले? म्हणजे आजपर्यंत जनऔषधी मेडिकल्स एकूण केंद्र किती झाले भारतामध्ये? तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे तेरा हजार आठशे ब्याऐंशी बावीस सॉरी तेरा हजार आठशे बावीस जन औषधी केंद्र स्थापन केले आहे, है ना. तीस सप्टेंबर चोवीस पर्यंत संपूर्ण भारत एकूण ती तेरा हजार आठशे बावीस जन औषधी केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. ही केंद्र नागरिकांना स्वस्त दरात औषधे पुरवतात, सुलभ आरोग्य सेवेला प्रोत्साहन देतात. सप्टेंबर चोवीस मध्ये केंद्राने है ना दोनशे कोटीची विक्रमी विक्री केली, जो जो कार्यक्रमाच्या इतिहासातील सर्वात मासिक विक्री होती. कधी मित्रांनो लक्षात ठेवा, सप्टेंबर चोवीस मध्ये, यंदाच लक्षात ठेवा, म्हणून हा प्रश्न आपण घेतलेला आहे. ठीक आहे, सर्वात जास्त विक्रमी विक्री सप्टेंबर चोवीस मध्ये झाली आणि तेरा हजार आठशे बावीस जनऔषधी केंद्र आहे.
रिझर्व्ह बँक, नेक्स्ट प्रश्न तिसरा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे ईडी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे अविरल जैन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अविरल जैन एक ऑक्टोबर चोवीस पासून कार्यकारी संचालक म्हणजे ईडी यांची नियुक्ती करण्यात आली. अनुपालन व्यवस्थापन करणे म्हणजे मुख्य उद्देश काय, अनुपालन व्यवस्थापित करणे. परिसर विभाग आरबीआयच्या भौतिक पायाभूत सुविधांच्या व्यवस्थापन आणि देख-, देखभालीसाठी जबाबदार असतात आणि माहितीचा अधिकार आरटीआय अर्जासाठी प्रथम अपिलीय अधिकारी असतात आणि म्हणून काम करणे, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करण्याचं काम हे करतात. हा एक पॉइंट महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न चौथा, जागतिक अंतराळ सप्ताहाचे दोन हजार चोवीस चे थीम काय आहे, है ना, थीम काय आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे अंतराळ आणि हवामान बदल हे त्याचं थीम आहे. जागतिक अंतराळ सप्ताह चोवीस ते चार ते दहा ऑक्टोबर पर्यंत असतो. चोवीस थीम आहे अंतराळ आणि हवामान बदल. नेक्स्ट, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युएन द्वारे स्थापित जागतिक अंतराळ सप्ताह मानवी जीवन सुधारण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याला चालना देण्यावर अवकाश विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रभावावर प्रकाश टाकतो. आणि चार ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी प्रथम मानव निर्मित पृथ्वी उपग्रह स्पुटनिक मित्रांनो एकच्या बाह्य अवकाशात प्रक्षेपण अवकाश संशोधनाचा मार्ग खुला केला. म्हणून आपण चार ते दहा ऑक्टोबर जागतिक अंतराळ सप्ताह आपण साजरा करतो. महत्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, बघा प्रत्येक प्रश्न हा ताकदीचा आणि महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा पाचवा प्रश्न, बापू टावरचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले? तर बिहार राज्यात झाले. ठीक आहे, हा बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी गांधी जयंतीच्या दिवशी बापू टावरचे उद्घाटन केले. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महात्मा गांधींच्या एकशे पंचावन्न पंचावन्नव्या जयंतीनिमित्त पटना येथील बापू टावरचे उद्घाटन केले. है ना, आयकॉनिक स्ट्रक्चर मध्ये पाच मजल्यांमध्ये दंड गोलाकार आणि आयताकृती डिझाईन आहे. लक्षात ठेवा, या टावरमध्ये महात्मा गांधींच्या जीवनाचे चित्रण करण्याच्या गॅलरीचा समावेश आहे, ज्यामध्ये त्यांच्या बिहार भेटी आणि चंपारण्य सत्याग्रहाला विशेष प्रभाव भाग दिलाय. मग चंपारण्य सत्याग्रह केव्हा झालं? एकोणीसशे सतरा मध्ये झालं. ठीक आहे, नीळ उत्पादकाशी संबंधित एकशे एकोणतीस कोटीच्या बजेटसह सात एकर मध्ये हे पसरलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, शांघाय, हा मित्रांनो चूक झाली इथे, शांघाय ओके कोऑपरेशन ऑर्गनायझेशन या बैठकीला भारताकडून कोण उपस्थित राहणार आहे? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण की शांघाय आपण लास्ट टाइम घेतला होता, एस म्हणजे एस सी ओ ही बैठक जी आहे पाकिस्तानात होणार आहे, लक्षात ठेवा. तर कोण असणार? तर एस जयशंकर आपल्या देशाचे परराष्ट्र मंत्री हे त्या बैठकीला हजर राहणार आहे.
जयशंकर यांची एस सी ओ बैठकीसाठी पाकिस्तानला ऐतिहासिक भेट. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर पंधरा व सोळा ऑक्टोबर रोजी इस्लामाबाद एस सी ओ प्रमुखांच्या बैठकीला उपस्थित राहतील. दोन हजार पंधरा नंतर भारतीय परराष्ट्र मंत्र्याची पहिली भेट असेल. आणि खासियत काय? Shanghai cooperation organisation S C O युरे Eurasian राजकीय, आर्थिक, आंतरराष्ट्रीय सुरक्षा आणि संरक्षक संस्था आहे. दोन हजार एक मध्ये चीन आणि रशियाने स्थापन केली होती आणि भारत जून सतरा मध्ये एस सी ओ मध्ये सामील झाला. लक्षात असावं आपल्याला, पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढं नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, बंजारा हेरिटेज म्युझियम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कुठे उद्घाटन केलं करण्यात आलं? बंजारा आपण बघितलं लमान लोक असतात, त्यांच्यासाठी एक म्युझियम सुरू केले, तर लक्षात ठेवा ते वाशिम मध्ये सुरू केले. बंजारा हेरिटेज नांगारा संग्रहालयाचे पीएम मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. लक्षात ठेवा कुठं? पोहरादेवी वाशिम मध्ये झालं. पोहरादेवी ठिकाणाला बंजारा समुदायाची काशी संबोधली जाते. बंजारा समाजाचा समृद्ध वारसा जतन केला आहे आणि दोन डिसेंबर अठरा पासून भूमिपूजन झालं होतं आणि पाच ऑक्टोबर चोवीस ला ते पूर्ण झालं. तेरा गॅलरी आहे, चार मजली संग्रहालय मित्रांनो. आणि संत सेवालाल आणि संत रामाराव महाराज हे बंजारा समाजाचे आध्यात्मिक नेते सुद्धा होते आणि ते सामाजिक सुधारणेची एक मोठी चळवळ बंजारा समाजात त्यांनी केली होती. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नागालँड राज्याने हॉर्नबिल फेस्टिवल चोवीसची कितवी आवृत्ती आहे? तर पंचवीसावी आवृत्ती आहे, लक्षात असावं. नागालँडने पंचवीसव्या हॉर्नबिल फेस्टिवलसाठी कंट्री पार्टनर म्हणून वेल्स देशाची निवड केली आहे. हे हॉर्नबिल फेस्टिवल नागालँडमध्ये होतं, दरवर्षी एक डिसेंबरला होतं. एक डिसेंबर त्रेसष्ट मध्ये नागालँड दिवस स्थापना दिवस आहे आणि ती आता हॉर्नबिल उत्सवाची पंचवीसावी आवृत्ती आहे, वेल्स देशाशी संबंधित आहे. हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. पश्मिना लोकरला अलीकडे जी I tag कुठे मिळालाय? तर लडाख मध्ये मिळालाय. आपल्या भारतात जर पाहायला गेलं तर पश्मिना जर लोकर पाहायला गेलं खूप फेमस आहे, लक्षात ठेवा. का? कारण की सर्वात जास्त आपल्या भारत देशामध्ये लोकर जर मिळत असेल तर एक ते दीड किलोच्या वर मिळतं, पश्मिना मेंढीपासून मिळतं, म्हणून त्या जी I tag मिळाला ते कुठे? लडाख मध्ये आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट, नुकतेच विझाग ओपन चोवीस विजेतेपद कोणी जिंकले? तर अंगद चीमाने जिंकले. हे गोल्फशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, ठीक आहे. आणि खासियत काय? एक कोटी ह्यांना मिळालेत आणि पहिल्यांदा विजेते आहेत. आणि खासियत काय? हे चंदीगडचे आहेत. कुठलचे मित्रांनो? चंदीगडचे आहेत, लक्षात ठेवा. कोण?
नाव काय त्यांचं मित्रांनो? अगद चिम्मा. लक्षात ठेवा, हे विजेते आहेत, भारतीय व्यक्ती आहेत. ठीक आहे, नुकतेच विजाग ओपन चोवीस. ठीक आहे, लक्षात असो आपल्याला. ठीक आहे, पुढचा पॉइंट, नेक्स्ट क्वेश्चन. पोस्टल विभागाने अलीकडे लॉजिस्टिक सहकार्यासाठी कोणाशी करार केलाय? तर अमेझॉनशी करार केलेला आहे. ठीक आहे, आपला पोस्टल विभाग भारत सरकारचा अमेझॉनशी करार केला आहे. अलीकडे फिफा विश्वचषक सव्वीस आणि फिफा महिला विश्वचषक सत्तावीसचे अधिकृत प्रायोजक कोण बनले आहेत? तर लक्षात ठेवा, लेस. आपण खातो ना, लेस बनलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुरुषांच्या रॅपिड फायर पिस्तूल स्पर्धेत ज्युनियर वर्ल्ड चोवीस मध्ये कोणत्या भारतीय संघाने सुवर्ण पदक जिंकले? तर लक्षात ठेवा, एक ग्रुप गेम होता हा, म्हणजे रॅपिड फायर पिस्तूल एक ग्रुप आहे. राजवर्धन पाटील, हरम सीमर सिंग, मुकेश तिघांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, पॉईंट काय? पंचवीस पुरुषांच्या रॅपिड फायर पिस्तूल म्हणजे भारतीय त्रिकुटाने पंचवीस पुरुषांच्या रॅपिड फायर पिस्तूल स्पर्धेत I S S F junior world championship चोवीस मध्ये सांघिक सुवर्ण पदक जिंकले. तो लिमा पेरू येथे स्पर्धा झाली होती. आणि लक्षात ठेवा, हे तिघ जिंकले, राजवर्धन पाटील, हरमसीर सिंग आणि मुकेश हे तिघ जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न चौदावा, नुकताच कोणता देश परदेशात जगातील चौथा देश बनलाय परकीय चलनसाठा डॉलर सातशे अब्ज ओलांडला आहे? तर लक्षात ठेवा, स्वित्झर्लंड हा पहिला देश आहे, युके हा दुसरा देश आहे, तिसरा देश जपान आहे आणि आपला देश भारत चौथा देश आहे. भारत किती देश आहे? चौथा. तो उत्तर काय आहे? भारत आपला देश आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो पंधरावा, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव सध्याची कितवी आवृत्ती आहे? तर दहावी आवृत्ती आहे. भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दहावी आवृत्ती तीस नोव्हेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत गुवाहाटी आसाम येथे होणार आहे. थीम काय? भारताचे सायन्स अँड टेक चलित जागतिक उत्पादन केंद्रात रूपांतर करणे हे शक्य आहे. लक्षात ठेवा, म्हणजे जगामध्ये जे काही गरज लागतं ते भारताने पुरवावं असं त्याचं टार्गेट आहे, लक्षात असावं आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, केंद्र सरकारने पीएम प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना कृषी उन्नती योजना केव्हा मंजूर केली आहे? तर ऑक्टोबर चोवीस पासून ती मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारने ऑक्टोबर चोवीस मध्ये पी प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि कृषी उन्नती योजना मंजूर केल्या आहे. प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि कृषी उन्नती योजनेसाठी एक लाख एक हजार तीनशे एकवीस पॉईंट एकसष्ट कोटी रुपये प्रस्तावित केले आहे. शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना शाश्वत शेती करण्यासाठी ही अवलंब केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सतरावा, ब्रिटनने हिंदी महासागरात असलेल्या कोणत्या द्वीपसमूहास मॉरिशस देशाला देण्याचा निर्णय घेतला आहे? तर उत्तर आहे चागोस. कोण आहे? चागोस. तर काय आहे?
ब्रिटनने हिंदी महासागर असलेल्या चागोस द्वीपसमूहाचे सार्वभौमत्व मॉरिशसला देण्याचा निर्णय घेतला आहे. ठीक आहे, पॉईंट एक महत्वाचा आहे. चागोस द्वीप समूहात अठ्ठावन्न लहान बेटांचा समावेश आहे, जो पूर्वी मॉरिशसचा भाग होता होता जी पॅरिसच्या करारानुसार ब्रिटनला देण्यात आला होता अठराशे चौदा मध्ये. ठीक आहे, आता तो पुन्हा देणार आहे. चागोस द्वीपसमूह विवाद. चागोस द्वीपसमूहात हिंदी महासागरात स्थित समूह अठ्ठावन्न लहान बेटांचा समावेश आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ऐतिहासिकदृष्ट्या द्वीपसमूह मॉरिशसचा भाग होता, पूर्वी फ्रेंच वसाहत होती. अठराशे चौदा मध्ये पॅरिसच्या करारानुसार ब्रिटनला देण्यात आला, तो ब्रिटन पुन्हा मॉरिशसला हा बेट देत आहे. ठीक आहे, चागोस लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण जर थोडासा मॅप नीट जर बघितला तर हा बरोबर भारताच्या खाली आहे बघा चागोस हा बेट. ठीक आहे, इंडिया जी आहे आपली कंट्रीज आहे त्याच्या बरोबर असा थोडासा खाली आहे. ठीक आहे, चागोस बेट. पुढं next question, China tennis open चोवीस चे विजेतेपद कोणत्या खेळाडूने पटकवले? तर अल्कराज, लक्षात ठेवा. ठीक आहे, अल्कराजने पटकवलेला आहे. तर कार्लोस अल्कराजने अंतिम सामन्यात जागतिक नंबर वन इटलीच्या जेनिक सिनरचा पराभव केला आणि विजेतेपद पटकवले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि चायना ओपन ही हार्ड कोर्ट टेनिस स्पर्धा आहे जिची सुरुवात चायनाने केली एकोणीशे त्र्याण्णव मध्ये केली, लक्षात असावा आपल्याला. पुढचा प्रश्न एकोणीसावा, महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय कोणत्या शहरात सुरू होणार आहे? तर नांदेडमध्ये होणार आहे. महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय नांदेड शहरात होणार आहे. नांदेड पोलीस आयुक्तालयाचे पहिले पोलीस आयुक्त शहाजी उमाप असतील, लक्षात ठेवा. राज्यातील पोलीस आयुक्तालय आता तेरा आहे, तर तेराचे तेरा बृहन्मुंबई, नवी मुंबई, तिसरं ठाणे, नाशिक, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, मुंबई रेल्वे, पिंपरी, मीरा भाईंदर, वसई विरार आणि तेरावा कोणता आत्ता पाहिलं नांदेड. ठीक आहे, पोलीस आयुक्तालय हे शहरांसाठी असतं, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला आजचा प्रश्न महत्वाचा, आजचा प्रश्न तुम्हाला उत्तर द्यायचं ह्याचं लक्षात ठेवा. प्रश्न काय आहे, खालील कोणत्या संस्थेने भविष्यातील महामारीची तयारी आणि आपत्कालीन प्रतिसाद कृतीसाठी फ्रेमवर्क नावाचा अहवाल प्रसिद्ध केला आहे? कोणत्या, लक्षात ठेवा, आयोग, नीती आयोग आहे, वित्त आयोग आहे, लोकसेवा आयोग आहे, अंदाज समिती आहे. तुम्हाला उत्तर द्यायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न महत्वाचे वीस प्रश्न घेतो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आणि आपण उद्या बरोबर याच टाइमाला सकाळी भेटू मित्रांनो. आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.